तुला माहिती का सिद्धार्थ जाधवनी बनवलेला वडापाव खाणार आहेस तू? लवकर बघा.
हां.
हे झालं
आता हां. <laughs>
बाई, असं म्हणायचं म्हणून म्हणत नाही, पण लालबाग परळचा प्रत्येक पोरगा स्टार आहे. आणि हे आता बाई
ये.
लोकमत फिल्मीने स्टार थ्रिल हा एक आमचा शो नवीन आम्ही एका हटके पद्धतीनं आणतोय आणि त्या शोमध्ये सिद्धार्थ आज तुला आम्ही एक चॅलेंज देणार आहोत.
बर
आता आपण कुठे आलोय? तुझा जवळच.
वा, म्हणजे खूप छान ठिकाणी आलोय जिथे ही खरी कर्मभूमी आहे आमची. लालबाग परळ ही जन्मभूमी कर्मभूमी आहे. आणि लालबागच्या जिथे लालबागच्या राजाचे पाद्यपूजन होतं, जिथे लालबागच्या राजाचं पाद्यपूजन होतं तो एरिया आहे, तिथे आलोय मी आता.
येस, आणि म्हणूनच याच तुझ्या जवळच्या एकदम म्हणतो ना हृदयाच्या जवळचा हा जो तुझा एरिया आहे तिथे आता तुला एक चॅलेंज देते मी.
हा,
एक वडापावची गाडी आहे, तुला तिथे जायचंय आणि काम मागायचंय, वडापाव बनवण्याचा एक थ्रिल अनुभवायचा आहे आणि स्टारसाठी.
आमची प्रणाली जाम नवीन आहे रे, प्रणालीला कळत नाही ही गोष्ट आम्ही लहानपणी लय केलेली आहे.
<laughs> पण स्टार झाल्यावर हे वेगळं असतं.
म्हणजे तिने नाही, इथे बघ, इथे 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 असणारा प्रत्येक माणूस हा स्टार आहे.
हे बघ, स्टार झाल्यावर हे वेगळं असतं. हा,
म्हणजे लालबाग परळ ही स्टार लोकांचीच भूमी आहे, त्यामुळे स्टार झाल्यावर नाही. पण आज कसं आहे, प्रणाली खूप छान छान इनोव्हेटिव्ह आयडियाज घेऊन येत असते आणि त्यात काहीतरी इंटरेस्टिंग करूया असं तिने छान एक गोष्ट आणलेली आहे. ह्या यांच्याकडे जायचं आहे.
येस, आपल्याला इथेच जायचंय. तू
हा, आणि मी त्याने म्हणलं की असं काहीतरी मांस अशी काहीतरी तिची आयडिया आहे की शिंदे बंधू वडापाव सेंटरच्या इथे मी आलेलो आहे आणि मी त्यांना म्हणतो, ताई मला या वडापावच्या गाडीवर काम करायचंय.
असं कसं, मी असं कसं कोणाला काम देणार?
भाई भाई मला द्या.
असं मी नाही देऊ शकत.
ऍक्टिंग म्हणजे केवढं हे बघा, हे जे आहे ना हे आमच्या रक्तात आहे म्हणजे. आणि म्हणजे जेन्युइनली सर्वात मोठी गोष्ट जी आहे ती म्हणजे वडापाव आणि चाय याच्यासारखं उत्तम हेल्दी फूड नाही आयुष्यात, स्ट्रगलिंग पासून आतापर्यंत. आणि मुंबईचा राजाच आहे म्हणजे म्हटलं वडापाव खाण्यातला. तर आज ताई काय नाव तुमचं?
सोनाली शिंदे.
सोनाली शिंदे, शिंदे बंधू वडापाव सेंटर. शिंदे हे खूपच आपल्यासाठी महत्वाचं आहे, कारण लग्न कल्लोळ मधली गाणी आदर्श शिंदेनी गायलेली आहेत आणि या शिंदे बंधू फेमस आहेत. पण आज या शिंदे बंधू बरोबर जाधव आणि शिंदे नंतर शिंदे जाधव पाहिजे, केदार शिंदे, भरत जाधव आणि आता siddharth jadhav. आम्ही करतो वडापाव. काय करायचं सांगा?
वडा.
म्हणजे मी जर व्यवस्थित केला तर तो वडा, आणि मला जर करता नाही आला तर माझा वडा, असं काहीतरी होणार आहे.
<laughs>
म्हणजे आज खरंच खूप बरं वाटतंय की इथे मी खूप दिवसांनी आलोय. किती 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 असं सुरू करता बनवायला?
आम्ही सकाळी 8ला ते रात्री 9 वाजेपर्यंत.
म्हणजे आपण हे बघा, हे रेसिपी सेम आहे. तुम्ही बटाट्याची भाजी आणि बटाटे सगळ्याचा वडा तयार केलेला आहे मी आत्ता. आता फक्त तेलही गरम आहे. ओके, तर आता हे हा वडा म्हणजे हात व्यवस्थित धुतलेत ना मी,
एक
इथेच आहे.
Thank you.
Welcome.
आता मी सोडायचं ना आपलं वडा.
येस.
भाई, ही जी गंमत असते ना, हे काहीतरी बरोबर आहे.
हां, मिक्स <laughs> ओके, हां.
हा हा करणार. अच्छा, असं करायचंय. ओके, वा, बरोबर.
घेऊन. येस.
आणि आता हा मी सोडण्याची गंमत असते ना भाई. वा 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 वा, बरोबर सोडला का? जरा लांबून सोडला, चटका लागेल म्हणून ना.
ठीक आहे. हां, थोडं जवळ असं असं टाका.
कसं असा एक तुम्ही सोडा.
दाखव का मी एक?
हा, एक तुम्ही सोडा. ए ओके, हे बघा हे बघा हे बघा हे बघा. हा घेणार, थांबा, त्यांची गाडी आहे, त्यांना माहिती आहे. हे बरोबर केलं आता मी, हे केलं आता मी.
Yes, yes, yes.
आणि हे आता बाई, मी किती चांगला विद्यार्थी बघा, पटकन वडा सोडलेला आहे मी.
येस.
तुम्हाला कसं वाटलं मी इथे आलोय आज?
एकदम मस्त, एकदम आनंद वाटला.
तुम्हाला सांगितलं होतं मी का आलो माहितीये ना?
हां? हां, नाही.
इथेच भारत माता आपला, आता तिथे खूप मराठी पिक्चर लागायचे या एरियात.
ओके, ओके. हां, हां.
आताही आजूबाजूला थिएटर्स आहेत, तिथे एक माझा पिक्चर येतो ज्याचं नाव आहे लग्न कल्लोळ, जो 1 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात रेडी होतोय.
ओके.
आणि मग म्हणजे तुम्ही जेव्हा थिएटरमध्ये जाल सिनेमा बघायला तेव्हा पॉपकॉर्न तर खालच, पण हा जो मी सोडलेला वडा आहे हा जेव्हा तुम्ही खाल तेव्हा तुम्हाला जाम गंमत येईल. ते कसं असं ना, हा मला एक सगळं मी आता लेटेस्ट खूप गोष्टी बनवायला शिकलेलो आहे.
येस.
मी दाल खिचडी आउटस्टँडिंग बनवतो. मी बटाट्याची भाजी, एवढंच बस आता, आणखी एक सोडतो मग आपण तळू.
हात धुवायचे. हां.
बटाट्याची भाजी, त्यानंतर अंडा मसाला, ओके, त्यानंतर भात डाळ किंवा फोडणी बिडणी तर माझी सुरू झालेली आहे ऑमलेटपेक्षा. आणि ह्याच्यात माझी किचन गुरु कोण आहे माहिती आहे का? माझी बहीण, सख्खी बहीण, ॲडव्होकेट पंकजाक्षी रामचंद्र जाधव, जी मला शिकवते की फोडणी कशी द्यायची.
ओके.
हां, तर हे मी स्ट्रगल करत ना, आताही वडापाव देतच आहे, कारण भूक लागली की म्हणजे आम्ही हंडी दहीहंडीला जी आमची हे सगळे एरियातून पोरं निघतात, बरोबर आहे.
वडापावच हो.
अजून करायला लागेल ना.
अजून करायला हवं. हां.
मी हे ह्याचं काय करू?
एक सेकंड.
आत्ताही तेवढीच गंमत आहे वडा. इथे एक असा हे असतो फडका असतो, त्याला आपण हात पुसतो, काय तो इथे ठेवलेला असतो ना, म्हणजे आपण पुसलं की हा.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या. <laughs>
सो आम्ही जेव्हा जायचो मग तिथे दुपारच्या सगळ्या हंड्या फोडल्या की मग फाय गार्डनला सगळ्यांची एक दुपारची वेळ असते ना, कारण परत संध्याकाळी हंड्या फोडून जायचंय, मग येत असतो वडापाव, पाव लादी. त्यामुळे आत्ताही वडापाव खूप मदत करतो ग, कारण आता तर म्हणजे बेसिकली आता वडापावचे खूप खूप व्हर्जन आलेत ना आपले, की ह्याचा फेमस वडापाव, त्याचा फेमस वडापाव, सगळं सगळं.
चीज वडापाव हे वगैरे.
पण ही जी गंमत आहे ना वडापावची, ती त्याला तुम्ही कितीही नावं द्या, पण शेवटी वडापाव हा एका म्हणजे एका वडापावमध्ये जवळजवळ अख्खा दिवस तुम्ही राहू शकता.
नाही. अख्खं हो हो.
एवढी काय बोलतात ती क्वालिटी असते.
भुकेलेची भूक भागवू शकतो.
भुकेल्याची भूक, वा वा, हे खूप छान आहे.
वडापाव.
ही महत्वाची गोष्ट असते, भुकेल्याची भूक भागवणं, बरोबर आहे. तर माझ्या एकतर सुक्कं चिकन सॉलिड बनवते, कारण आमचा कोकणी मसाला वेगळा असतो ना, आणि ती बटाट्याची भाजी चांगली बनवते, आणि तृप्ती ब्लॅक चिकन कडक बनवते. तर मी व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही गोष्टी खातो. आपण बंद केला का गॅस? बरं, हां.
नाही नाही, चालू आहे. काढा आता.
त्यामुळे आणि ती वेगळी रेसिपी असते. माझी आई जी बनवते बटाट्याची भाजी, ते आता मी हळूहळू शिकतोय. कशी गाडी सुरू केली तुम्ही?
ॲक्च्युली माझे मिस्टर जॉबला ॲक्च्युली शेफ आहेत, तर त्यांचं कोरोनामध्ये सद्गुरू हॉटेल चेंबूर.
वा, कुठे असतात ते? बरं.
कोरोनामध्ये त्यांचं ते हॉटेल बंद पडलं, सगळं बंद झालं, इन्कम बंद झाला. मुलं आहेत दोन, त्यांचं शिक्षण. मग नंतर आम्ही विचार केला की काय करायचं काय करायचं, तर हे म्हटलं की मी जर शेफ आहे, माझ्या हातात जर काहीतरी आहे तर आपण वडापावची गाडी चालू करूया. तर मग आम्ही ते केलं, गाडी चालू केली त्या कोरोनामध्ये. तिथून जी चालू आहे ती कंटिन्यू आता चालूच आहे. हो, हे केलं.
आता ते शेफ सर शेफ आहेत, काय त्यांचं नाव?
समीर शिंदे.
समीर शिंदे. या सरांसाठी तुम्ही लोकमत फिल्मीवाले आता एक टाळ्या वाजवा जे बघतात त्यांनी, कारण ही गोष्ट खूप चांगली आहे. पण वडापावचीच गाडी का, असं काय डोक्यात?
त्यांनी असा विचार केला की वडापाव ही अशी गोष्ट आहे जी गरीबातल्या गरीबाला पण तो घेऊ शकतो आणि त्याची भूक भागवू शकतो. बाकी जर आपण करायला गेलो तर ते महागातल्या वस्तू गरीब लोकांना नाही परवडणार. आणि कोरोनामध्ये तर आता लोकांचे एवढे हाल होते की खूप पैशाचे वगैरे खूप हाल झालेले. तर ते म्हणून त्यांनी विचार केला की आपण साध्यातलं साधं हे चालू करू, जेणेकरून गरीब लोकांचं हे होईल, पोट भरेल. त्या हिशोबाने त्यांनी विचार केला आपण वडापावची गाडी चालू करू. आणि तिथून जी आम्ही आता कंटिन्यू चालू ठेवली ती चालूच ठेवली आहे.
किती वर्ष झाली आता?
3 वर्ष झाली.
किती सुंदर ना, म्हणजे बेसिकली
आता ते जॉबला आहेत, आता मीच बघते.
पण चांगलं आहे की म्हणजे हेच बेसिकली सुरू करूया का, सुरू कधी करायचं याच्यापेक्षा चल सुरू करूया. हा जो हा ही पॉझिटिव्ह ही जी गोष्ट असते ना आयुष्यात ती खूप महत्वाची असते.
हां, पॉझिटिव्हिटी भरपूर त्याची.
ती ह्या एरियातली म्हणजे बेसिकली 2 वडापाव त्यांनी सांगितलं ऑर्डर केली आहे, पाहिजे तुला?
हां,
हा घ्या मग, टाक ना भाई, टाक ना बिंदास. हे खूप
2 वडापाव आहे हवेत हवेत कोणाला तरी.
नाही नाही, त्यांनी मला वाटलं त्यांनी दिलं नाही, पण हीच पॉझिटिव्हिटी आयुष्यात हवी की कोणीतरी येईल, कोणीतरी देईल, कोणीतरी सुरू करेल, याच्यापेक्षा आपण सुरू करणं खूप महत्वाचं असतं.
नाही, पाणी टाकलं.
आणि मी ज्या एरियात आहे, या लालबाग परळमध्ये आहे, इथला प्रत्येक माणूस ह्याच उद्देशाने झपाटलेला असतो. इथे आपल्याकडे काय नाही याच्यापेक्षा किती आहे आणि त्यात आपण काय काय करू शकतो. ही जी फिलॉसॉफी ह्या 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 एरियानी आम्हा सगळ्यांनी दिली आहे ना, ही खूप महत्वाची आहे. म्हणजे एक कधी कधी तर असंही असं एक वडा मागवतात, 3 पाव मागवतात आणि एका वड्यात 3 पाव खातात लोक, किंवा फक्त मसाला आणि पाव खातात.
खरं. 3 पाव खातात. हो.
की वेगळ्या वेगळ्या रेसिपी आहेत आमच्याकडे, म्हणजे आम्ही फक्त वडापाव, मसाले पाव सगळं सगळं देऊ शकतो. पण तुमचं खरंच कौतुक आहे. आणि खूप साऱ्या स्टोऱ्या आहेत म्हणजे कोरोना काळातल्या कोरोना योद्ध्यांसाठी, कारण प्रत्येकाने स्वतःला उभं राहण्यासाठी स्वतःला हातभार खूप दिलाय आणि त्यातल्या शिंदे वहिनी पण आहेत. तर खरंच तुमचं मनापासून अभिनंदन. आता आपण काय भजी करणार का काय करणार?
Vada pav.
तुम्ही ऑर्डर दिली आहे?
<laughs>
अच्छा, ओ 18 रुपये, 18 रुपये ते तरी 20 रुपये ऑलरेडी काढले, 2 रुपये सुट्टे नाही, 2 रुपये मी तुम्हाला तेल देतो.
हे खास siddharth jadhav आलाय म्हणून लोक आले.
तर अगोदर एकत्रच ना, हे बरोबर कापतोय का मी?
हां, एकत्र का. बरोबर आहे. हळू हां, हळू.
नक्की?
हे आम्ही सेट नाही केलेला, काकीने
हां, बस बस बस.
हा भाई.
स्वतःहून मागितलं ना काकी, पण त्यांना
आता त्याच्यानंतर चटणी ना,
चटणी.
बघा बरोबर टाकतो की नाही. हे असं टाकतो ना आपण, अशीच लावतो ना, जास्त नको.
हो.
किती जास्त कमी जास्त किती पाहिजे?
मीडियम.
हा कमी नाही तर मग हा थोडं गोड बनवतो मी. आता हे ना
हां.
जास्त टाकू की बरोबर आहे?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे मी पण शिकलो भाई किती. आणि आत्ता बनवलेले गरमागरम, बापरे भाई असेच.
येस.
सॉरी, पण मग हे कधीपासून तयारीला लागतं तुम्ही करायला?
सकाळी 6 वाजल्यापासून.
हा सगळा आपला हे मसाला तयार करणं,
हो हो, सगळं मसाला, बटाटे उकडणं, चटण्या बनवणं, सगळं असतं.
आणि आपण दर दिवशी बनवतो.
रोज रोज नवीन फ्रेश.
हेच आहे बरोबर, हेच आहे.
हो हो. घ्या काकी.
आणि कसं वाटलं सांगा आम्हाला.
हां, Vada pav.
कुठला कुठला इकडं तिकडून ये. एक मोठा प्रेक्षक आलाय. हा जवळजवळ वडा आहे. तुला पाव पाहिजे?
<laughs>
काय नाव तुझं?
शिव संदेश शिंदे.
कोण?
शिव संदेश शिंदे. शिव संदेश शिंदे.
शिव संदेश शिंदे आलेले आहेत आपल्याकडे. 2 रुपये काकी नाहीत आता, 2 रुपये राहू दे मला, नंतर देतो, नंतर देतो.
नंतर.
कुठे देतो आपण पैसे?
हे ते गल्ला.
हा इथे गल्ला आहे. तुला पैसे कोणी दिले?
मला माऊनी.
माऊ कोण?
मावशी.
तुझी माऊ.
कोण आहे ती कस्तुरी माऊ? अरे बापरे, विचारायला लागलं. कोण कस्तुरी माऊ कोण आहे?
घरी आहे.
घरी आहे.
तुला वडापाव इथलं तुला माहिती आहे का सिद्धार्थ जाधवनी बनवलेला वडापाव खाणार आहेस तू?
क्लासला येते.
तुला माहिती आहे siddharth jadhav कोण आहे? कोण आहे मला काय माहिती कोण आहे?
<laughs>
तुला माहिती आहे siddharth jadhav कोण आहे?
नाही.
नाही बघ, नाही माहिती. नाही पण मला शिव माहिती आहे. सांग काय, कस्तुरी माऊनी त्याला पैसे दिले वडापाव आणायला, तो शिव मला माहिती आहे. थांब तुला वडा देतो मस्त
गरम वडा आहे.
गरम वडा.
गरम. अरे गरम म्हणजे भाई आत्ताच काढला
Next level.
तुला.
मला सांग, मुंबईतला तुला खास आवडणारा वडापाव कोणता आहे? सिद्धार्थनी सोडून खास वडापाव चव
कारण नाही वडापावची चव.
एक चव. हा,
हे घे चल, हे घे रे शिव, माऊला thank you बोल.
Thank you बोल.
पैसे, अरे पैसे दे.
पैसे दे.
Thank you वर नाही चालत. अरे केवढे आणले यांनी, किती आणले यांनी?
15.
20 15.
15. चालेल चालेल.
चल जा, चल 3 रुपये वजा करून घे.
<laughs>
तर असं काही नाही, मुंबईत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मी तुम्ही भजी द्या, मी कापतो, तुम्ही ते बनवा तोपर्यंत.
एक वडापाव, दोन. Okay okay.
तुम्हाला काय म्हणत होतो मी की असं प्रत्येक ठिकाणच्या वडापावची टेस्ट चांगलीच असते ग, म्हणजे त्याचा काय इश्यू नाही, म्हणजे पर्टिक्युलरली. अच्छा हा, मला कळलं ते, आता मला कळलं वहिनी, दाखवू तुम्हाला मी.
हां. बोला.
हो हे बघा, लवकर बघा, हे झालं.
हां. आता हां.
आ बाई, हे बेसिक होतं माझं.
<laughs>
आत्ता झालं ना, बरोबर ना? एवढी चटणी बरोबर ना?
बरोबर एकदम.
किती पाहिजे तुम्हाला? अच्छा मी उगाच हा एक वडापाव थांबा, भजी होत आहे, गरमागरम होत आहे.
आणि अशा पद्धतीने स्टार झाल्यावर राहून तुझ्यासाठी हे थ्रिल होतं का? किंवा थ्रिल का?
मी तुला असं म्हणायचं म्हणून म्हणत नाही, पण लालबाग परळचा प्रत्येक पोरगा स्टार आहे. त्यामुळे मी इथे उलट तू मला खूप वेगळ्या ठिकाणी नाही आणलंस, तू मला माझ्या जागेवर आणलंस, त्यामुळे मला जास्त फॅमिली आहे.
कारण इथे तुझी लोक आहेत, आपली लोक आहेत.
हा म्हणजे त्यामुळे ना ते इथे आपले भेटणारे यार siddharth jadhav अरे तो नाही काय, तर तो आपलेपणा, हे siddharth jadhav आला असं नाही होत, अरे siddharth jadhav नाही काय तो तिकडे, ही ही फिलिंग आहे इथे. कारण इथे आपलेपणा हा आदराने असतो, पण तो आपलेपणाच असतो ना, तो आपलाच पोरगा आहे रे. तर तू मला ह्या एरियात आणलंस ते बरं केलंस. त्यामुळे इथे काय वेगळं स्टारिझम नाही आहे किंवा वेगळा स्टार siddharth jadhav आला, आपला आलाय आत्मीयतेने वडापावच्या गाडीवर आलेला आहे, त्यांना मदत पण करतोय, या काकींना वडापाव कोणाला बारक्यावर मजा पण करतोय. तर ही आपसुकच आलेली गोष्ट आहे. त्यामुळे थ्रिल नाही म्हणता येणार मला. उलट वाटतं की आत्ता लग्न कल्लोळच्या प्रमोशनमध्ये एवढा फिरतोय तर वेगवेगळ्या ठिकाणी जातो, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी सिनेमाबद्दल खूप बोलतोय. उलट ह्या निमित्ताने मला शिंदे वहिनींची एक करोना स्टोरी कळली, सरांचं सर आता शेफ आहेत, पुन्हा त्यांचं काम सुरू झालं. तर मला ही गोष्ट मला जास्त ह्या प्रमोशनच्या निमित्ताने भावली की यार तुम्हाला जेव्हा वाटतं तुम्ही थांबलेला तेव्हा थांबलेलं नसतात, सुरुवात तुम्ही करू शकता. आणि त्याचं उत्तम उदाहरण ही वडापावची गाडी म्हणूया किंवा वडापावचं काय म्हणूया, स्टोअर म्हणूया किंवा याला काय म्हणू शकतो आपण, दुकान म्हणूया. तुम्ही सुरू करा, सुरू करण्यासाठी वेळेची वाट बघू नका, सुरू केल्यानंतर वेळ सुरू होते एवढं मात्र आहे. मस्त मस्त भजी बनतात, बनणार आहे. ही जागा तिकडे मस्त आहे ना, इथे लालबागच्या राजा, इथे इथे पाद्यपूजन होतं यार.
राजा.
आणि ही म्हणजे हा एरियाच, इथे Bharat Jadhav sir, Ankush sir, Kedar Shinde sir, तुम्ही घ्या ती नावं ह्या एरियातली आहेत आणि अजूनही या एरियात आहेत. त्यामुळे तो आपलेपणा अजूनही टिकून आहे. ज्यांना वडेपाव हवे त्यांनी लाईन लावा भाई. हा बाय शाबास. तुला काय हवं आहे? तुला काय हवंय? तू बोलतच नाही. तुला काय हवंय? काय नाही ना मग असेच फिरायचो रे आम्ही, असेच फिरायचो आम्ही, है ना.
<chuckles> मुलगा आहे माझा.
काय ना तुझं, काय ना तुझं? श्रेयांश.
श्रियांश.
हे किती? 5.
5.
मला नाही माहिती आहे ना मला.
<laughs>
1 2 1 2, अरे अरे ह्या जॉर्ज ना, 1 2 3, बापरे गरम, 4 आणि 5.
सावकाश हा, सावकाश. गरम आहे. गरम आहे, सावकाश.
आधी हाताला चटके.
ते पेपर कटिंग पण वेगळे करावे लागतात ना.
हो.
आता हे याच्यात ना, म्हणजे बशी याच्यात आणि थोडी चटणी जास्त आहे ना.
हां. येस. <laughs> ते नाही खाणार चटणी.
नको,
हां.
thank you. किती आहे?
18 36.
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे.
ठीक आहे, चालेल. नंतर द्या.
आज आज तेवढं, आज तेवढं आहे.
नंतर द्या.
आज जरा लय कन्सेशन आज.
<laughs> 2.
काय वडापाव का वडे द्या. अच्छा, एकच पार्सल.
चटणी लावू?
चटणी विचारच चटणी कमी लावते.
हं.
ते बसून हाफ करून डबल.
येणार तो सिंगल.
हा, अरे हे पण बेस्ट आहे. आपण हे असं मगाशी द्यायला पाहिजे होतं ना आपण.
<chuckles> मिरची? नको.
नाही, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की लग्न कल्लोळ येतो, लग्न कल्लोळचं प्रमोशन चाललंय आणि खूप चाललंय, धावपळ चाललेली आहे. पण ही गोष्ट जरा वेगळी होती या प्रमोशनच्या निमित्ताने, कारण माझ्या एरियात येऊन माझ्या एरिया जे स्वतःला इन्स्पायर करतात त्या लोकांना थोडा वेळ का भेटणं आणि शिंदे वडापाव सेंटर, बरोबर ना, तिथे येऊन वडे खरंच तळलं किंवा थोडं पार्सल देणं ही गंमत होती.
हाय, हाय. वडापाव? या इथे. येस.
आणि मला वाटतं लोकमत फिल्मीचं हेच एक वेगळं पण आहे की आम्ही सिनेमाबद्दल बोलतो, म्हणजे सिनेमा रिलीज होतोय, सिनेमातली गाणी लोकांना आवडत आहेत, 1 तारखेला सिनेमा रिलीज होणार आहे, पण त्याच्या बरोबरीने जे रिअल लाईफ हिरो आहेत त्यांच्या बरोबरीने कुठेतरी एक वेळ थोडासा घालवायला मिळाला, त्याबद्दल लोकमत फिल्मीचे मनापासून आभार.
एक वडापाव. चटणी?
मला ते हे द्या पार्सल,
काय देऊ? ओके.
मी गाडीत बसेन ना तेव्हा मी खाईन, कारण आता मी निघतो नाशिकला.
ओके, ओके. हां.
आणि हे मीच तळलेले वडे आणि भजी मीच विकत घेतोय. एक मिनिट, आणि ते मीच पॅक करणार आहे.
ओके.
हे बघ पॅक, हे सुरुवातीला आहे म्हणून आता वहिनीचा हात बसलाय, बरोबर ना.
हां, बरोबर आहे.
आणि तू आलेली आहेस पण मी चाललेलो आहे,
<chuckles>
तर हे मी पॅक केलेलं ते मला देणार आहे. आता हे तुम्ही मला द्या, एक वडा, एक भजी आणि एक वडा. Thank you, thank you.
राहू दे, नको. <chuckles>
Thank you. त्यामुळे thank you Lokmat फिल्मी. राहू दे हो.
आऊ नको ठेवा.
ए माझ्याकडून ठेवा.
आऊ.
लोकमत फिल्मी thank you. आणि त्याच्यापेक्षा संपूर्ण कुटुंबाबरोबर तुम्ही इकडे या आणि शिंदे वडापाव सेंटरमध्ये शिंदे सरांनी बनवलेला वडापाव एकदा म्हणजे खाच, मी तर खाणारच आहे. भेटूया. Thank you वहिनी.
Welcome.
Bye रे बाया बाया.
बाय.
हे येडं.